मालेगाव, जितेंद्र आव्हाड यांच्या वक्तव्यावर निषेध मोर्चा. मालेगाव, दिनांक 5 जानेवारी 2024. आमदार जितेंद्र आव्हाड यांनी भगवान श्रीराम मांस खात असल्याचे वक्तव्य केले होते. या वक्तव्याने हिंदू समाजात संतापाची लाट उसळली होती. या वक्तव्यावर निषेध व्यक्त करण्यासाठी आज मालेगावमध्ये निषेध मोर्चा काढण्यात आला. मोर्चा भवानी चौक, संगमेश्वर येथून सुरू झाला आणि मोसम पूल येथे संपला. या मोर्चात भारत मंडळ आणि सर्व सकल हिंदू समाजातील कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. मोर्चादरम्यान आव्हाड यांच्या वक्तव्याचा निषेध करून त्यांना अटक करण्याची मागणी करण्यात आली. तसेच हिंदू धर्माचा अपमान करणाऱ्यांना कठोर शिक्षा देण्याची मागणी करण्यात आली. मोर्चानंतर एक निवेदन देण्यात आले. या निवेदनात म्हटले आहे की आव्हाड यांनी केलेल्या वक्तव्याने हिंदू समाजाची भावना दुखावली आहे. आव्हाड हे धर्मद्रोही आहेत आणि त्यांना त्वरित अटक करण्यात यावी. या निषेध मोर्चामुळे शहरात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. पोलिसांनी मोर्चाच्या मार्गावर सुरक्षा व्यवस्था तैनात केली होती.
त्याच्या तोंडाला काळं फासेल, त्याला त्या काळं फासणाऱ्याच्या त्याला मी बक्षीस जाहीर करतो आमच्या भारत मंडळातर्फे व मंगेश बिरारी यांच्यातर्फे 11,001 रुपये रोकडा देऊन.
काल परवा त्या जितुद्दीन आव्हाडांनी जे काही आक्षेपार्ह विधान भगवान श्रीरामाच्या विरोधात केलेलं आहे, त्याला फक्त मी दोनच शब्दात सांगतो. विश्व हिंदू परिषद बजरंग दल मालेगावच्या वतीनं मी त्याला आव्हान देतो, मध्ये नाही तर नाशिक जिल्ह्यात पाय ठेवून दाखवावा. त्याचं पुढचं दहाव्याचा कार्यक्रम करण्याची जबाबदारी विश्व हिंदू परिषद बजरंग दल घेत आहे. त्या जितुद्दीन आव्हाडाचा या ठिकाणी विश्व हिंदू परिषद बजरंग दल मालेगाव तर्फे मी जाहीर निषेध करतो.
असं म्हटलं होतं की भगवान श्रीरामांची रामनवमी आणि हनुमानाचा जन्मोत्सव याच्याने धार्मिक तेढ निर्माण होऊन दंगली होतात. जितेंद्र आव्हाड, जितुद्दीन आव्हाड, या हिंदू राष्ट्रामध्ये, या हिंदुस्थानामध्ये हिंदू जितका शांत आहे तितकं कोणी नाहीये. परंतु जर का तुझ्यासारखी पिलावळ या हिंदुस्थानात हिंदूंवर द्वेष ओकत असेल तर हा हिंदू समाज तुझी विध्वंसक सुद्धा होऊ शकतो.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.